सांगा, रविभाऊ राणा मागील 15 वर्षापासून विद्यमान आमदार आहेत, त्यांची लढत बडनेरा मतदारसंघात कोणासोबत होणार आहे?
आता कसं आहे, रवी भाऊ राणा म्हणजे हे आमचे एक लाडके नेते आहे. हं? झालं तर या माणसानं 15 वर्षापासून कार्य जे केलं आहे, आता तुम्ही सांगा, या भातकुलीमध्ये काहीच नव्हतं, 15 वर्षापूर्वी काहीच नव्हतं भातकुलीमध्ये. या भातकुलीमध्ये त्यानं पोलीस स्टेशन आणलं आहे, आपली तहसील आणली आहे. हं? झालं, आणि गावगावाचे विकास केला यानं. हं? तर हे आमदार आम्हाला एक नंबरच चांगले आहेत. बाकीचे आहेत कसं आहे, आता उभे राहिले आहेत तर राहणार, कोणी राहू, बरोबर नाही आहे. पण रवी भाऊ हे एक नंबरचे माणसं आहेत, आमदार किले एक नंबर माणसं आहेत.
रविभाऊची लढत कोणासोबत राहील तुम्हाला असं वाटतं?
रवी भाऊची लढत हे लढतच नाही आहे.
रविभाऊची लढतच नाही आहे, रविभाऊ समोरच आहे,
हे म्हणजे ते बाकीच्या यानं हेच नाही आहेत, बाकीचे ते संग लढत आहेत.
लढतच नाही,
हं? असं आहे ते. तर आम्ही असं म्हणतो की रवी भाऊ एक नंबर उमेदवार आहेत आणि आम्ही त्याले
एक नंबर राहते.
23 तारखेला निकाल जाहीर होणार आहे.
एक नंबर आहे ते. हां,
अंदाजे तुमच्या मताने रविभाऊ किती मतांना निवडून?
अरे रवी भाऊचा विशेष ना करू तुम्ही रवी, आम्ही जे आहो ना, हा
35,000 ते 40,000 मतांनी कमीत कमी 35,000 ते 40,000 मतांनी रवी राणा उमेदवारी जाहीर करू, समोर राहील.
समोर राहतील. हा हा
रविभाऊ यावेळेस तुम्ही जे वोटिंग करणार आहे, कोण्या विकासाच्या आणि कोण्या मुद्द्यावर वोटिंग करणार आहे?
हो, आम्ही रवी भाऊच्या कर्तव्यावर वोटिंग करणार आहे.
हा, बस
काहून का रवी भाऊचं असं आम्ही लहान मुलगा गेला, कोणी गेलं, ज्या माणसाला समजत नाही तोही जर त्याच्या दरवाजात गेला तो वापस येत नाही.
येत नाही.
ते त्याच्यासमोर दोन शब्द बोलतील, त्याला फोनही केला तर तो ते जर बिझी असले तर अर्ध्या तासानंतर फोन करून आम्हाला सांगतील बा काय काम होतं. म्हणजे असे कामं केलेले आहे त्यांनी आणि असे उमेदवार पाहिजेच.
आज इथे 2024च्या प्रचारार्थ रविभाऊ राणा यांच्या बूथचं ओपनिंग होणार आहे आणि गावातून त्यांची रॅली निघणार आहे. आणि या निवडणुकीत रविभाऊ राणा हेच निवडून येतील, कारण की त्यांनी केलेला भरपूर विकास हा गावात दिसतच आहे आणि त्या विकासाच्या जोरावरच ते निवडून येतील हे 100% फिक्स आहे.
काय वाटते यावेळेस कोणासोबत टक्कर असणार आहे?
टक्कर आता म्हणजे आहे तर युवा स्वाभिमानच आघाडीवर राहील. आता टक्करमध्ये जो ताकद लावेल ते पाहू.
महायुतीकडून लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे, 1500 रुपये महिना. याचा कुठेतरी मतदारावर काही फरक पडेल का?
खूप फरक पडला आहे. गरजू आणि गरीब महिलांना याच्यापासून खूप मदत मिळत आहे आणि बऱ्याचशा लोकांचा म्हणजे उदरनिर्वाहाचा ते एक हे झालेलं आहे. त्यांना म्हणजे मदत होत आहे त्याच्यात, दवाखान्यासाठी, कोणाला प्रपंच चालवण्यासाठी, शिक्षणासाठी. आणि एक हमखास बा म्हणजे एखादा महिना कोणी कामाला नाही गेलं किंवा काम नाही मिळालं किंवा बिमार पडलं तर त्याला हमखास गॅरंटी राहील का बा आपल्याला जेमतेम आपला खर्च चालेल एवढे पैसे तरी आपल्या घरी सरकारकडून येतेत बा. म्हणून तो बिनधास्त म्हणजे एखाद्या वेळेस असा प्रसंग आला का कोणी 2 महिने बिमार पडला आणि ते कामावर जाऊ नाही शकत, तर त्यांचं उदरनिर्वाह करायसाठी ते खूप चांगली योजना आहे.